तुमचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांनी एकदा श्री स्वामी समर्थ लिहा, मग आपण आजचे उपाय सुरू करू. खूप छान. आज मी तुम्हाला तीन असे उपाय सांगत आहे जे घरात पैसा, शांतता आणि सकारात्मकता वाढवतात. आणि हे उपाय कोणीही करू शकतं, वेळ काहीही लागत नाही त्यासाठी. उपाय आहे, पहिला उपाय आहे, घराचा पहिला आवाज बदलतो भाग्य. सकाळी उठल्यावर घरातला पहिला आवाज प्रार्थनेचा किंवा मंत्राचा हवा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र खूप लाभदायक आहे. म्हणून हा मंत्र पाच वेळा म्हणा किंवा ऐका. पहिला आवाज सकारात्मक असेल तर दिवस सकारात्मक जातोच, पण घरात पैसा देखील स्थिर राहतो. हा उपाय मी स्वतः केला आहे. अकरा दिवस करा आणि बदल बघा. उपाय क्रमांक दोन, पायातलं मीठ नकारात्मकता वाढवतं काढतं सॉरी पायातलं मीठ नकारात्मकता काढतं. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या पायावर थोडंसं मीठ लावा आणि दहा सेकंद धु ते ठेवून धुवून टाका. हा उपाय शरीरातील ताण, थकवा आणि निगेटिव्हिटी एनर्जी शोषून घेतं. खूप लोकांनी हा उपाय करून फरक जाणवलेला आहे. उपाय क्रमांक तीन, समृद्धीचा दिवा. हा उपाय खरं तर शुक्रवारसाठी खूप लाभदायक आहे. समृद्धीचा दिवा काय करायचं? शुक्रवारी संध्याकाळी तुपाचा छोटा दिवा लावायचा. दिवा हा उजवीकडे तीन वेळा फिरवा आणि म्हणा, माझ्या घरात भरभराट होतो हो, स्वामींची कृपा कायम राहो. हा उपाय विश्वासाने करावा. वातावरण शांत होते आणि घरातील नकारात्मक सकारात्मकता वाढते. ज्यांनी आत्ता LIVE जॉईन केलं आहे त्यांनी एकदा ड्रॉप करा, मी पुढचा उपाय सांगते.
उपाय क्रमांक चार, घरातील कडू गोड ऊर्जा संतुलन. घरात कडू पदार्थ जसे नीम, मेथी आणि गोड पदार्थ दोन्ही असू द्या. हा उपाय घरातील ग्रहदोष कमी करतो. अगदी छोटे बदल पॉझिटिव्ह रि रिझल्ट देतात. उपाय क्रमांक पाच, रात्री झोपण्यापूर्वी तीस सेकंद झोपण्यापूर्वी तुमचा दिवस तीन गोष्टींसाठी आभार मानून संपवा. धन्यवाद स्वामी, आजचा दिवस छान गेला. ही छोटी सवय भाग्य आणि पैसा दोन्हीही खेचून आणते. तर मित्रांनो, आजचे उपाय इतकेच तुम्हाला कोण इतकेच आहेत. तुम्हाला कोणता उपाय आजपासून सुरू करायचा आहे ते कमी नक्की लिहा. Live आवडले असेल तर LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. असेच वेगवेगळे LIVE रोज घेतले जातील. श्री स्वामी समर्थ.